वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठेउनी तुमणी व माय, तठेउनी तुमणी व माय, टाकू पुन कसनी दाय, टाकू पुन कसनी दाय. वरुण तेलणी बरणी लयण रामजी, वरुण तेलणी बरणी लयण रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटिवनी मणी व माय, तटिवनी मणी व माय, टाकू पुरणनी दाय, टाकू पुरणनी दाय. वरुण तू पणी बरणी लयण रामजी, वरुण तू पणी बरणी लयण रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटिवना तुमणाव बाप, तटिवना तुमणाव बाप, वैना गौना डबा साप, वैना गौना डबा साप. तताईन गहुणी गोणी सांगणा रामजी, तताईन गहुणी गोणी सांगणा रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटिवना म्हणाव बाप, तटिवना म्हणाव बाप, लिहू कपडासन माप, लिहू कपडासन माप. तुम्ही टेलर बलाई द्याना रामजी, तुम्ही टेलर बलाई द्याना रामजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमन लागत नाही, आठे चितमन लागत नाही. तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी.
तटिवना तुम नाव भाऊ, तटिवना तुम नाव भाऊ, चारी कोपरा झाडी लवू, चारी कोपरा झाडी लवू, एवढा कचरा तुम्ही टाकी आणा भाऊजी, एवढा कचरा तुम्ही टाकी आणा भाऊजी. वैन पहिलं दुसरं मुई, वैन पहिलं दुसरं मुई, आठे चितमण लागत नाही, आठे चितमण लागत नाही, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटिवना मनाव भाऊ, तटिवना मनाव भाऊ, चार पायना कोंबडा लवू, चार पायना कोंबडा लवू, वरुण देशीनी बाटली लयणा रामजी, वरुण देशीनी बाटली लयणा रामजी. वैन पहिला दुसरं मुई, वैन पहिला दुसरं मुई, आठे चितमण लागत नाही, आठे चितमण लागत नाही, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तठेउनी तुमणी व बहीण, तठेउनी तुमणी व बहीण, लैनू पुरण धुई सण, लैनू पुरण धुई सण, एवढी जावर तुम्ही मांडी द्याना आकाजी, एवढी जावर तुम्ही मांडी द्याना आकाजी. वैन पहिला दुसरं मुई, वैन पहिला दुसरं मुई, आठे चितमण लागत नाही, आठे चितमण लागत नाही, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी, तुम्ही जळगावले खोली करणा रामजी. तटेउनी मणीवाली बहीण, तटेउनी मणीवाली बहीण, मोडू गया मणी चैन, मोडू गया मणी चैन, चैन मोडान सांगी जाण रामजी, चैन मोडान सांगी जाण रामजी. कोण गाव ग यामना यशवन्नारत, कोण गाव ग यामना यशवन्नारत, पारोड ग यामना यशवन्नारत, पारोड ग यामना यशवन्नारत, यशवन्नारत चारी कडनात, कन्यादान करे तुना बापन गोत, कन्यादान करे तुना बापन गोत. कोण गाव ग यमना यशवन्नारत, कोण गाव ग यमना यशवन्नारत.
सोनगीर गया म्हणा यशवन्नारत, सोनगीर गया म्हणा यशवन्नारत. यशवन्नारत चारी कडणात, अंतरपाट धरे तुना आईन गोत, अंतरपाट धरे तुना आईन गोत. कोण गाव गया म्हणा यशवन्नारत, कोण गाव गया म्हणा यशवन्नारत. पंचवटी गया म्हणा यशवन्नारत, पंचवटी गया म्हणा यशवन्नारत. यशवन्नारत चारी कडणात, पहिला पुनक धरे तुणी आत्याण गोत, पहिला पुनक धरे तुणी आत्याण गोत. कोण गाव गया म्हणा यशवन्नारत, कोण गाव गया म्हणा यशवन्नारत. नाशिक गया म्हणा यशवन्नारत, नाशिक गया म्हणा यशवन्नारत. यशवन्नारत चारी कडणात, वर छत्री धरे तुण मावशीण गोत, वर छत्री धरे तुण मावशीण गोत. कोण गाव गया म्हणा यशवन्नारत, कोण गाव गया म्हणा यशवन्नारत. थायणेर गया म्हणा यशवन्नारत, थायणेर गया म्हणा यशवन्नारत. यशवन्नारत चारी कडणात, गडगरण करे तुणी बहीण गोत, गडगरण करे तुणा बहीण गोत. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. सासराजी नाराजमा उभी राहू दारमा, पाणी फेकू पाणी फेकू वटाणी कोरमा. सासराजी नाराजमा उभी राहू दारमा, पाणी फेकू पाणी फेकू वटाणी कोरमा. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. जेठजी नाराजमा उभी राहू दारमा, पाणी भरू पाणी भरू वटाणी कोरमा. जेठजी नाराजमा उभी राहू दारमा, पाणी भरू पाणी भरू वटाणी कोरमा. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. मोठाणी लेक मी धाकटाणी सून मी, कशी जाऊ कशी जाऊ शेत शिवारमा. पतीजी नाराजमा उभी राहू दारमा, कुंकू लावू कुंकू लावू चंदराणी कोरमा. पतीजी नाराजमा उभी राहू दारमा, कुंकू लावू कुंकू लावू चंदराणी कोरमा. कुंकू लावू कुंकू लावू चंदराणी कोरमा.